श्री स्वामी समर्थ. मंडळी, आजचा व्हिडिओ फक्त स्पेशल स्त्रियांसाठी आहे. आता श्रावण सोमवार येणाऱ्या 5 तारखेला श्रावण सोमवार आहे आणि श्रावण सोमवारी स्त्रियांनी केस धुवावे का नाही, केस का धुवू नये, त्यामुळे होणारे जे नुकसान आहे ते पहिले वाचा. स्त्रियांनी केस कधी धुवायचे यावर शास्त्राचं बंधन का आहे, हे सगळे नियम स्त्रियांवरच का, मग योग्य दिवस कोणता, यासारख्या प्रश्नाची उत्तरे आज जाणून घ्या. पूर्ण माहिती वाचा. सोमवार महादेवाचा हे आपण बालपणापासून शिकत आलो आहोत. महादेवाला प्रिय असलेल्या गोष्टी देखील सोमवारी आपण अर्पण करतो, पण अप्रिय गोष्टीचे कोणत्या आणि त्या का टाळायलाच हव्यात याबद्दल सविस्तर आपण जाणून घेऊया. पूर्ण व्हिडिओ पहा. येत्या 5 ऑगस्टपासून श्रावण 2024 सुरू होत आहे आणि सुरुवातच होते श्रावण सोमवारपासून. तर श्रावणातले तसे प्रत्येक दिवस खासच मानले जातात, तरी देखील श्रावण सोमवारचे जे महत्त्व आहे ते जरा जास्ती अधिकच असते बघा. अशा वेळी केलेल्या उपासनेचे पूर्ण फळ मिळावे असे वाटत असेल तर स्त्रियांनी पुढील चुका टाळा म्हणजे टाळायलाच हव्या. असे मानले जाते की सोमवारी केस धुतल्याने घरावर आर्थिक भार वाढतो, तसेच पैशाशी संबंधित अडचणी निर्माण होऊन आर्थिक परिस्थितीत खालावते. म्हणून सोमवारी आणि विशेषतः श्रावणातल्या सोमवारी स्त्रियांनी कधीही केस धुणे टाळले पाहिजेत. तसेच गुरुवारी देखील केस धुवू नये, त्यामुळे त्यांना कुंडी दोष निर्माण होऊ शकतो. ज्यांना धाकटा भाऊ आहे त्यांनी बुधवारी केस धुवू नये, अन्यथा भाऊ कर्जबाजारी होत असतो असे म्हणतात. मग राहिला वार मंगळवार, तर शुक्रवार आणि रविवार हे 3 वार न्हाण्यासाठी योग्य मानले गेले आहेत. रविवारी सुट्टीचा दिवस म्हणून निवांत आंघोळ करत केसांवरून आंघोळ केली जाते. तसेच मंगळवार आणि शुक्रवार देवी लक्ष्मीचे वार असल्याने त्या दिवशी केस धुतल्याने स्वच्छतापूर्वक देवी लक्ष्मीची पूजा केल्यास ती प्रसन्न होत असते. लक्षात आहे ना? सोमवार, बुधवार, गुरुवार या दिवशी उपवास, सण, उत्सव आल्यास केस कधीही धुणे लाभदायक ठरते का नाही? तर नाही, कारण शास्त्रात हे वर अमान्य ठरवल्यामुळे निमित्त कोणतेही असले तरी ते दिवस निश्चितच मानला जातो. अपवाद मासिक पाळीची शुद्धी म्हणून चौथा दिवस या वारी आला असता केस धुणे अनिवार्य ठरते. त्यासाठी शास्त्रात मान्यता आहेच, पण एरवी पाळलेल्या नियमाचा लाभ स्त्रियांनी आणि पर्यायाने त्यांच्या कुटुंबाला होतो. पण हे सगळे नियम स्त्रियांनाच का? तर चला, नियम, अटी, बंधने आल्यावर स्त्रियांना या गोष्टीचा जाच वाटू लागतो आणि त्या बंडखोरी करण्यास धजावतात. मात्र धर्मशास्त्रात दिलेल्या गोष्टी नक्कीच विचारपूर्वक दिल्या आहेत, यावर विचार केलाच पाहिजे आणि विश्वास ठेवून पालन केलं तर त्याचा लाभ इतरांना नाही तर फक्त स्त्रियांनाच होईल की.
हे नक्कीच आहे. आता स्त्रीला दुहिता म्हटले जाते. दुहिता म्हणजे दोन्ही घराचे हित पाहणारी. दोन्ही घर अर्थात सासर आणि माहेर. ती जेवढ्या आपुलकीने घरच्यांसाठी करते तेवढी आपुलकी तिला घरच्याकडून मिळतेच असे नाही, तरी देखील ती आत्मीयतेने घर साधून ठेवते. ती प्रेमपूर्वक वागणुकीचे घरच्यांचे मत परिवर्तन करू शकते. अर्थात बदल घडवण्याची क्षमता तिच्यात असते. म्हणून अनेक व्रत, नियम, उपास स्त्रियांना सांगितले आहेत, कारण परिवर्तनाची सुरुवात तिच्यापासूनच होत असते. आता केस धुणे हा स्वच्छतेचा एक भाग असला तरी वरचेवर केस धुणे ही अलीकडे फॅशन झाली आहे. सतत मोकळ्या केसात अटकलेले हात संसाराला हातभार कधी लावणार हा विचार कालबाह्य वाटत असला तरी शास्त्रकर्त्यांनी यातून जबाबदारीची जाणीव करून दिली आहे. रवी, मंगळ, शुक्र अशी एक दिवसाआड एक केस धुण्याची दिलेली मोकळीक स्त्री आरोग्याचा विचार समोर ठेवूनच केलेली आहे. पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांचे केस मोठे असल्याने त्यांची निगा राखण्यासाठी 3 दिवस पुरेसे आहेत. वारंवार केस धुतल्याने केसांचा पोत बिघडतो, केस गळतात, वाढ खुंटते. केसांचा चीक चांगली तेल मालिश मिळावी या दृष्टीने या दिवसाची आणखीन केली जाते. परंतु मनुष्य स्वभाव पाहता सरळ सांगितलेल्या गोष्टी त्याला पचनी पडत नाहीत. अशा वेळी धर्मशास्त्राचा आधार घेऊन काही गोष्टी सांगितल्या जातात. धर्मशास्त्र म्हटल्यावर कोणी प्रश्न उपस्थित न करता नियमाचे काटेकोरपणे पालन करतात आणि म्हणूनच काही बाबतीत नियमांच्या चौकटीमध्ये धर्मशास्त्राने ओळखू दिले आहेत. या गोष्टीचा विचार करता, स्त्री आरोग्याचा विचार करता श्रावण सोमवारी नटण्या मुरडण्यात वेळ न दडवता ईश्वर सेवेत तुम्ही तो वेळ व्यतीत करावा, हे या नियमाचे सार आहे असे म्हणता येईल. हर हर महादेव शिवशंभो. मंडळी, ही माहिती आवडली असेल तर